तुम्हाला असं वाटतं का की तुमचं आयुष्य एका ठिकाणी थांबून गेलंय? प्रगतीचं स्वप्न आहे पण पावलं मात्र जागेवरच थांबलेली आहेत. मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण यश, पैसा, आरोग्य किंवा समाधान हे सगळं एका गोष्टीवर अवलंबून असतं, ती म्हणजे तुमच्या दैनंदिन सवयी, तुमच्या प्रोग्रेसिव्ह हॅबिट्सवर. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही म्हणाल प्रगतिशील सवयी म्हणजे काय? तर प्रगतिशील सवयी म्हणजे अशा सवयी ज्या तुम्हाला आजच्या तुमच्यापेक्षा चांगला उद्या घडवायला मदत करतात. जसं की दररोज तीस मिनिटं वाचन करणं, सकाळी पाच मिनिटं ध्येय लिहून काढणं, दिवसाची सुरुवात मेडिटेशन करणं, दररोज थोडं तरी चालणं आणि रात्री झोपण्यापूर्वी मोबाईल दूर ठेवणं. या छोट्या दिसणाऱ्या सवयीच आपल्या व्यक्तिमत्वाला मोठ्या उंचीवर घेऊन जातात. सवयी का बनत नाहीत? आपण ठरवतो आजपासून व्यायाम सुरू करायचा, दोन दिवस होतात, तिसऱ्या दिवशी पाऊस येतो आणि चौथ्या दिवशी मूड नाही म्हणून आपण परत जुन्या सवयींमध्ये जातो. असं का होतं? कारण आपल्याकडे स्पष्ट कारण नसतं, सवय बनण्याची शिस्तबद्ध पद्धत नसते आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण लगेच मोठा बदल करू पाहतो. सवयी कशा तयार करायच्या? चला आता आपण पाहूया की सवयी डेव्हलप करण्याचे पाच सोपे पण प्रभावी टप्पे कोणते. पहिली पद्धत म्हणजे एका वेळी एकच लक्ष ठरवा. या संकल्पनेचा अर्थच असा आहे की कोणतीही नवीन सवय तयार करताना तिच्यासाठी ठराविक वेळ निश्चित करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. समजा तुम्ही ठरवलं मी वाचन करणार, पण कधी, किती वेळ, कुठे हे न ठरवल्यास मेंदू ते काम ऐच्छिक समजतो. म्हणजे कधी वेळ मिळाला तर करू या प्रकारात जातं आणि मग ती सवय बनतच नाही. याऐवजी असं म्हणणं जास्त प्रभावी ठरतं, मी रोज रात्री नऊ वाजता झोपण्याच्या आधी पंधरा मिनिटं पुस्तक वाचणार. ही सवय वेळेवर आधारित आहे, या ठिकाणी स्थळ निश्चित आहे आणि काय करायचं हे सुद्धा ठरलेलं आहे. आता हे सगळं का महत्त्वाचं आहे? तर मेंदू आपला प्रत्येक कृती ट्रिगरद्वारे समजतो. वेळ, ठिकाण, भावना हे ट्रिगर ठरवले की सवयी कायम राहतात. ठराविक वेळेवर सवय लावल्यामुळे ती ऑटोमॅटिक होते. जसं सकाळी उठून आपण तोंड धुतो ना, अगदी तसंच. काही टास्कसाठी आपण ठराविक वेळा ठरवू शकतो. जसं की सकाळी उठल्यावर आपण मेडिटेशन, व्यायाम करू शकतो, दुपारी जेवणानंतर दहा मिनिटं वाचन करू शकतो आणि रात्री झोपण्यापूर्वी जर्नल लिहिणं किंवा कृतज्ञता व्यक्त करणं आपण करू शकतो. सवयीच्या बाबतीत एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सेम टास्क, सेम टाइम आणि same place equals to strong habit. दुसरी गोष्ट म्हणजे एका वेळी एकच सवय बरोबर यशाचं रहस्य. मित्रांनो, आपण सगळेच कधी ना कधी असं ठरवतो, आजपासून मी लवकर उठणार, व्यायाम करणार, वाचन करणार, हेल्दी खाणार आणि मोबाईल कमी वापरणार. छान, तुमचा उत्साह छान आहे, पण मेंदू काय म्हणतो, अरे बाबा एकदम एवढं नको, मी गोंधळलोय. तर विज्ञान काय सांगतं, आपला मेंदू एका वेळेस फक्त एकच मोठा बदल सहज स्वीकारतो. जेव्हा आपण एकाच वेळी अनेक सवयींचा प्रयत्न करतो तेव्हा ऊर्जा, लक्ष, इच्छाशक्ती सगळीकडे विखुरते. त्यामुळे एकही सवय पूर्णपणे आकार घेत नाही. यासाठी देखील एक सूत्र आहे, one habit, one focus, one victory at a time. यामुळे मनात गोंधळ राहत नाही. सवय लागते तेव्हा आत्मविश्वास वाढतो आणि सतत आपल्याला अपयशाचा अनुभव येत नाही आणि यामुळे यशाची एक साखळी तयार होते. एका वेळी एक पाऊल टाका, पण ते ठाम आणि सातत्याने टाका, तेच तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. तिसरी गोष्ट म्हणजे एकवीस दिवस नियम बरोबर सवयींचं जादुई गणित. तुम्ही कधी असं ऐकलंय का, सवय लावायला एकवीस दिवस लागतात? हो, हे फक्त म्हणणं नाही, एक मानसिक सत्य आहे आणि हजारो लोकांनी अनुभवलेला हा नियम आहे. आता एकवीस दिवस नियम म्हणजे काय? जेव्हा तुम्ही एखादी सवय रोज सलग एकवीस दिवस करत असता तोपर्यंत ती कृती मेंदूसाठी नवीन असते, पण बावीसाव्या दिवशीपासून ती सहजपणे न विचारता केली जाते. यामागचं मानसशास्त्र काय आहे? तर मेंदूला नवीन सवय तयार करायला नियमितता आणि पुनरावृत्ती हवी असते. सुरुवातीचे सात दिवस आपल्याला अवघड आणि संघर्षाचे जातात. पुढचे सात दिवस आपल्याला हळूहळू सवय लागू लागते आणि शेवटचे सात दिवसात सवय आपल्यामध्ये स्थिर होते. यशस्वी एकवीस दिवस नियम पाळण्यासाठी काही टिप्स सांगते. कॅलेंडरवर मार्क करा. दररोज तुम्ही तुमची सवय पाळली की कॅलेंडरवर बरोबर असं टिक करा. डिस्ट्रॅक्शन टाळा, फोन, सोशल मीडिया कमी करा आणि स्वतःची छोटीशी प्रशंसा करा. छोट्या यशावरही गर्व करा. या एकवीस दिवस नियमाचं सूत्र काय सांगतं? तर एकवीस दिवस सवयीसाठी, नव्वद दिवस जीवनशैलीसाठी आणि तीनशे पासष्ट दिवस आयुष्य बदलण्यासाठी. तिसरी गोष्ट म्हणजे ट्रॅकिंग ठेवा. सवयी टिकवायचं गुपित आहे. मित्रांनो, एखादी नवीन सवय सुरू करणे सोपं आहे, पण ती सातत्यानं टिकवणं हीच खरी कसरत असते. आणि त्यासाठी सगळ्यात परिणामकारक साधन म्हणजे ट्रॅकिंग. ट्रॅकिंग म्हणजे काय? ट्रॅकिंग म्हणजे दररोज केलेल्या सवयीचं दृश्यमान रेकॉर्ड ठेवणं. जसं की कॅलेंडरवर आपण बरोबर टिक करतो, सवय ट्रॅकर ॲप वापरू शकतो किंवा डायरीत आपण नोंदही लिहू शकतो. हे सगळं का उपयोगी ठरतं? तर ट्रॅकिंगमुळे मेंदूला सतत स्मरण राहतं, हे महत्त्वाचं आहे. बरोबरची साखळी वाढत आहे हे पाहणं उत्साहवर्धक असतं. दिवस चुकला तर लक्षात येतं आणि पुन्हा फोकस करता येतं.